नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, ऑनलाईन रक्कम भरण्याच्या येणाऱ्या संदेशाबाबत महत्त्वपूर्ण सूचना. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लेखा व कोषागार संचालनालयाने निवृत्ती वेतनधारकांसाठी एक महत्त्वाची सूचना जारी केली आहे. अलीकडे काही निवृत्ती वेतनधारकांना फसव्या कॉल्स आणि मेसेजेस येत असून त्यामध्ये थकीत निवृत्ती वेतनाची रक्कम मिळवण्यासाठी ऑनलाईन पेमेंट करण्यास सांगितले जात आहे. या प्रकारामध्ये गुगल पे, फोनपे यासारख्या ॲप्सद्वारे पैसे भरण्याची मागणी केली जाते. संचालनालयाची स्पष्ट भूमिका. लेखा व कोषागार संचालनालय किंवा जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत कोणत्याही निवृत्ती वेतनधारकाला अशा प्रकारे फोन किंवा मेसेज केला जात नाही. सर्व अधिकृत व्यवहार आणि माहिती फक्त लेखी स्वरूपातच दिली जाते. कोणत्याही परिस्थितीत कार्यालयातील कर्मचारी निवृत्ती वेतनधारकाच्या घरी पाठवले जात नाही. निवृत्ती वेतनधारकांसाठी सूचना. अशा कोणत्याही फोन किंवा मेसेजेसला उत्तर देऊ नका. कोणतीही ऑनलाईन पेमेंट करू नका. तत्काळ आपल्या जिल्हा कोषागार कार्यालयाशी संपर्क साधा. फसव्या प्रकारांची माहिती लेखा व कोषागार संचालनालय संचालनालयास द्या. लेखा व कोषागार संचालनालयाच्या संचालक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे हे आवाहन केले आहे की कोणी कोणतीही शंका असल्यास अधिकृत कार्यालयाशी संपर्क करून खात्री करा. कोणत्याही परिस्थितीत अज्ञात व्यक्तीला पैसे ट्रान्सफर करू नका. अधिक माहितीसाठी किंवा तक्रारीसाठी कृपया आपल्या जिल्हा कोषागार कोषागार कार्यालयाशी संपर्क साधा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.